चारशे तेरा वाहनावर आकारला तीन लाख बासष्ट हजार पाचशे रुपयांचा दंड. शहरामध्ये एकोणतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान आठवड्यात हिंगोली शहरात वाहतूक शाखेमार्फत मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या चालकाविरुद्ध प्रभावी कार्यवाही करत वाहन चालविताना मोबाईलचा वापर करणाऱ्या वाहन चालकाविरुद्ध बेचाळीस केसेस करून अडुसष्ट हजार रुपये दंड तसेच ट्रिपल सीट एकशे अठ्ठावीस केसेस करून एक लाख अठ्ठावीस हजार रुपये दंड, इतर कलमान्वये दोनशे त्रेचाळीस केसेस करून एक लाख सहासष्ट हजार पाचशे रुपये दंड असे एकूण चारशे तेरा वाहनावर तीन लाख बासष्ट हजार पाचशे रुपये इतका दंड आकारण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखा हिंगोली पोलीस निरीक्षक श्री विष्णुकांत गुठ्ठे व वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार सहपोलीस उपनिरीक्षक शे Shepav Rathod, police head constable Gajanan Rathod, Subhash Ghuge, Vasant Chavan, Shivaji Paraskar, police Naik Sanjay Chavan, Santosh Ghuge, Rajkumar Surve, Amit Modak, Sandeep Kharbal, Sushma मा भाटेगावकर, पोलीस कॉन्स्टेबल तानाजी खोकले, चंद्रेश्वर काशिदे, भारती दळवी, विद्या भुजबळे यांनी कारवाई केली आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.